नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर राईट टू एज्युकेशन म्हणजेच आरटीई अंतर्गत पहिली ते आठवीपर्यंत मुलांना मोफत शिक्षण दिले जाते, ज्यामध्ये तुम्हाला एकही रुपया भरावा लागत नाही. तर याचेच ॲडमिशनची म्हणजे प्रवेश प्रक्रिया ही जानेवारी महिन्यात चालू झालेली आहे, म्हणजे 14 जानेवारी 2025पासून चालू झालेली आहे. तर याची अंतिम तारीख ही 27 जानेवारी 2025 ही होती, परंतु अद्यापही काही जणांचे प्रवेश प्रक्रियेस जर विलंब झाला असेल तर तुम्हाला याची मुदत वाढ करून देण्यात आलेली आहे. तर आता अंतिम तारीख ही 2 फेब्रुवारी 2025 ही असणार आहे. जर अजूनही तुम्ही फॉर्म भरले नसतील तर तुम्ही नक्कीच फॉर्म भरू शकता. तर फॉर्म कुठल्या वेबसाईटवर भरायचे याची लिंक मी इथे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.